स्त्री असण्याचा खरा अर्थ घाबरणं असा केला जातोय का? खरंच तुला भीती वाटते का? खरंच तुला भीती वाटते का?
खरंच तुला भीती वाटते का? पालीची, झुरळाची, भुंग्यांची? पाल दिसली की तू लगेच आरडाओरडा करतेस. मग कुणीतरी येतो, वडील, नवरा, भाऊ. ए, त्यात काय घाबरायचंय, थांब थांब मी बघतो. मग तू हसतेस, कारण तिला घराबाहेर घालवतात किंवा झाडूनी मारतात. तू हसतेस, त्यांनाही शौर्य दाखवल्याचा आनंद मिळतो, पुरुषार्थ दाखवल्यासारखं वाटतं. मला सांग, घाबरणं हा स्त्री असण्याचा अर्थ आहे का? खरंच सांग, खरंच सांग, तुला भीती वाटते का अंधाराची? रात्री संध्याकाळी बाहेर अंधारून आलं की तुला असुरक्षित वाटतं. कुणीतरी येईल, घात करेल, मला पळवून नेईल, बलात्कार करेल, बाजारात विकेल. असे कित्येक कित्येक बागुलबुवा लहानपणापासून घाबरवत असतात. स्त्रीची शक्ती पुरुषापेक्षा नक्की कमी आहे अगं, पण भीती, तुझी भीती ती तुला फार कमजोर करते ग. घाबरणं हा स्त्री असण्याचा अर्थ आहे का? खरंच सांग, तुला भीती वाटते एकटीला? एकटी एकटी स्त्री, दोघी आल्या तरी एकट्या, सहा जणी आल्या तरी एकट्या. मग एक 8 वर्षाचा मुलगा बरोबर आला की एकटेपणा जातो, कारण एक पुरुष बरोबर असतो. तुम्हा 6 जणीत एवढा आत्मविश्वास का नसतो जो त्या 8 वर्षाच्या मुलात असतो? 6 जणीत तुमचाच आत्मविश्वास नसतो. खरंच सांग, घाबरणं हा स्त्री असण्याचा अर्थ आहे का?